आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
लोकशाहीच्या उत्सवावर बहिष्कार नको माऊली पवार. देशातील प्रत्येक नागरिकाला मिळालेला सर्वोच्च अधिकार म्हणजे मतदानाचा असून आपल्या विचाराला प्रतिनिधित्व देणारा निवडणुका असून यामध्ये कोणीही बहिष्कार न घालता या लोकशाहीचा उत्सव योग्य पद्धतीने साजरे करावा, असं आवाहन सोलापूर जिल्हा मराठा समन्वयक माऊली पवार यांनी डोंगरगाव येथे सकल मराठा समाज आयोजित बैठकीत ते बोलत होते. याप्रसंगी सकल मराठा समाजाच्या मंगळवेढ्यातील समन्वयक उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाजाच्या वतीने लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करण्याबाबत गावोगावी बैठक आयोजित करावी ही भूमिका मांडल्यानंतर डोंगरगाव येथील ग्रामस्थांनी बैठक घेत मराठा समाजाचा उमेदवार उभा करू नये, तसेच समाजाच्या निर्णयातून उभा राहणारा उमेदवार नसल्यास लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालणार याबाबतचा व्हिडिओ मनोज जरांगे यांना पाठवला होता. या व्हिडिओची दखल घेत जरांगे पाटील यांना हा निर्णय मागे घ्यावा व निवडणूक लोकशाही पद्धतीने मतदान करून पार पाडावी असे सांगितल्यानंतर हा निर्णय डोंगरगाव येथे सांगण्यासाठी जिल्हा समन्वयक माऊली पवार डोंगरगाव येथे आले होते. यावेळी बोलताना माऊली पवार यांनी सकल मराठा समाजाला आरक्षणासाठी अनेक वर्ष संघर्ष करावा लागला. यात गैरराजकीय म्हणून मनोजदादा जरांगे यांनी नेतृत्व केले. याला समाजाचा मोठा पाठिंबा दिला. यातून समाजाचे प्रश्न समजू लागले. समाज मागास आहे हे सिद्ध करावे केले. याला समाजाने मोठा पाठिंबा दिला. यातून समाजाचे प्रश्न समजू लागले. समाज मागास आहे हे सिद्ध करावे लागले. यावेळी अंतरवाली सराटी येथे सरकारने दखल न घेतल्याने आंदोलन तीव्र झाले व पोलिसांनी अमानुष लाठीमार केला. यातून क्रांती झाली. गावोगावी लोक रस्त्यावर उतरले. आता आरक्षण टप्प्यात आले आहे. सगळे सोयरे व 50% च्या आतून मिळवणे हे ध्येय आहे. यासाठी आपल्याला राजकारण न करता सत्य विवेक बुद्धीने मतदान करावे, निर्णयपणे लोकशाही मजबूत करावी असे सांगितले.
मी पूजा
लक्षवेध न्यूज नेटवर्क, सोलापूर.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.